नमस्कार विद्यार्थ्यांना आज आपण घेणार आहोत पहिलीची कविता माझ्या या दारातून माझ्या या दारातून कोणकोणी येते कोणकोण येते मामा येतो नि मामी येते गोड गोड खाऊ देऊनी जाते ो येतो निमामी येते गोड गोड खाऊ देऊन जाते माझ्या या दारातून कोण कोण येते कोण कोण येते काका येतो नि काकी येते छान छान बाहुली देऊन जाते काका येतो काकी येते छान छान बाहुली देऊन जाते माझ्या या दारातून कोण कौन कोण येते कोण कौन कोण येते दादा येतो आणि वहिनी येते चणे फुटाने देऊन जाते दादाय चने देवु ये दिर। दादा येतो निवहीय येते चणे फुटाने देऊ जाते मजा या दारातून कोण कोण येते कोण कोण येते मजा दारातून कोण कोण येते कोण कोण येते बाबा येतात आई येते गोड गोड पापी घेऊन जाते बाबा येतात आई येते गोड गोड पापी घेऊन जाते माझ्या या दारातून कोण कोण येते कोण कोण येते माझ्या या दारातून कोण कोण येते कोण कोण येते धन्यवाद